आणि आपल्या शिर्डीकरांच्या दृष्टीने हा ऐतिहासिक सेण म्हणावा लागेल असं माझं वाटतं कारण अनेक प्रकारच्या मिरवणुका झाल्या अनेक प्रकारच्या जेव्हा राजकीय लोक निवडून येतात राजकीय निवडून आल्यानंतर त्यांच्या मिरवणुका होतात पण आता नंद महाराजांनी सांगितल्याप्रमाणे अशी कुठल्या प्रकारची मिरवणूक झाली नाही अशा प्रकारची मिरवणूक आपण साईबाबांच्या प्रवेशद्वारापासून काढली आनंद घेतला अशी मिरवणूक आम्हाला वाटलं का शिर्डीमध्ये एखाद्या कुंभमेळ्यामध्ये होती पण मध्ये कुंभमेळा छोटासा झाला काय अशा प्रकारचं आज आम्हाला वाटलं इतका मोठा आनंद आज खरं म्हणजे आमच्या परिवाराला आणि वैयक्तिक मला झालेला आहे खरं म्हणजे हा आमच्या आयुष्यातला कोट्या परिवाराच्या आयुष्यातल्या सगळ्यात आनंदाचा क्षण आहे साईबाबांच्या पावडनगरीत आज प्रथमच महान धर्मगुरु साधू संत व महंत यांची रथातून भव्य मिरवणूक आणि संत पंगस सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडलाय श्री साईबाबांच्या पावडनगरीतील महामंडलेश्वर विष्णुगिरीजी महाराज त्र्यंबकेश्वर नाशिक राष्ट्रीय सचिव जुना आखाडा महामंडलेश्वर काशिकानंद महाराज शिर्डी सुधीर महाराज काळाराम मंदिर नाशिक देशभरातील शेकडो महान धर्मगुरु साधू संत व महंत यांची मोठी उपस्थिती लाभली असून या ऐतिहासिक संत पूजनांनी संत पंगत कार्यक्रमानं संपूर्ण साईनगरी आहे या मेळाव्यात विविध धार्मिक परंपरांचे संत महंत आचार्य पीठाधीश मठाधिपती मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डी तसेच शिर्डी नगर पंचायतचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते सुमित्रा काकी कोते प्रभाकर अण्णा कोते धनराज कोते हरिश चंद्र कोते अरविंद अप्पा कोते आणि कोते कुटुंबासह हो। शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने हा ऐतिहासिक संत सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला आहे देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या साधू संतांच्या उपस्थितीमुळे भक्तजनांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला तर उपस्थित सर्व साधू संत महंतांचा सा यथोचित सत्कार सन्मान करण्यात आला दरम्यान समाजातील ऐक्य राष्ट्रीय एकात्मता आणि आध्यात्मिक मूल्य दृढ करण्याचा संदेश देण्यात आला तसेच शिर्डी ही केवळ देशातीलच नव्हे तर संपूर्ण जगातील आध्यात्मिक शक्तीचे केंद्र असल्याचं मत सर्व संत धर्मगुरूंनी व्यक्त केलंय हा ऐतिहासिक साधू संत पूजन आणि संत पंगत कार्यक्रम शिर्डीच्या आध्यात्मिक परंपरेला नवा आयाम देणारा ठरल्याची भावना साधू संत आणि आयोजकांनी व्यक्त केली आहे गणेश उत्सव दौरान मंचस्थ उपस्थित त्रंबकेश्वर सरदर्शन साधु समाज के सर्व प्रतिनिधिगण महात्मा एवं यजमान परिवार बापूजी एवं उनके धर्म पत्नी उनके पुत्र और साई सिद्धि मित्र मंडली गणेश मित्र मंडली के सभी कार्यकर्ता वडिलों बहनों और इस संतों की दर्शन की झांकी के लिए अपना कीमती समय निकाल कर आए हुए सभी सनातन श्रद्धा सनातन धर्मावलंबी भक्तगणों संपूर्ण संसार में सबसे पहले जिनकी पूजा होती है उनका ये दस दिन का त्योहार आता है गणेश चतुर्थी से आनंद चतु, गणेश चौथ से आनंद चतुर्दशी तक ऐसी हमारे सनातन धर्म में मान्यता है और पिछले कई सालों से जब हम अंग्रेजों की गुलामी में थे और उस समय में जिनकी शुरुआत महाराष्ट्र से हुई है ये उत्सव की गणेश जी तो पहले भी थे आज भी है हम सब नहीं रहेंगे लेकिन ये तो व्यवस्था रहेगी लेकिन कहने का मतलब है कि इस भूमि से मैं आज ये ये बोल रहा हूँ कि सबसे ज्यादा महाराष्ट्र में ही हर गली में हर नुक्कड़ पर हर चौराहे पे दस दिन का त्यौहार श्रद्धा प्रेम और, और सच्ची भावना से उत्सव मनाया जाता है गणेश जी का विधिवत उनकी प्रतिमा का पूजन करके सरसोपचार राजोपचार बाद में दसवें दिन उनको जल जल में विसर्जित किया जाता है लेकिन दस दिनों के दरमियान रीति सिद्धि बल बुद्धि के दादा का जो श्रद्धा पूर्वक प्रेम से पूजन इत्यादि होता है वास्तव में सभी के जीवन में सभी की व्यवस्थाओं में उनका बड़ा प्रभाव पड़ता है व्यक्ति की धर्म के प्रति आस्था श्रद्धा बढ़ती है और गणनायक है विघ्नहरता है हमारे सभी के जीवन में जो भी विघ्न बाधाएं कष्ट इत्यादि आते हैं तो उनको गणेश जी की कृपा से दूर हो जाते हैं और संसार में सबसे पूजनीय प्रथम पूजनीय जो उनका माता पिता से वरदान प्राप्त हुआ है कि जिससे जब तक गणेश की पूजा नहीं होगी तब तक कोई पूजा जो है स्वीकार नहीं की जाती है तो ऐसे सिद्ध गणेश भगवान की पूजा में यजमान परिवार पूरा शिरडी नगर हर्षोल्लास के साथ हमारे सनातन के महात्मा संतों गुरु लोगों का स्वागत वंदन अभिनंदन किया और इस समारोह के साक्षी बने आने वाले समय में भविष्य में भी ऐसे दिव्य सनातन के प्रोग्राम प्रतिष्ठान ऐसे अच्छे अच्छे उत्सव हमारे सनातन धर्म के यहाँ पावन नगरी में मनाते रहे सभी लोग संतों के आशीर्वाद प्रदान करते रहे यजमान परिवार एवं इस प्रसंग में जो भी से समाहित हुए हैं जिन्होंने अपना समय से लेकर सारी व्यवस्था का संतों के प्रति सहयोग किया है उन्हें सभी को मंच के माध्यम से धर्म गुरु होने के नाते से आशीर्वाद देता हूँ और यम यम चिंत काम तम तम प्राप्त होती निश्चित यदि आप सनातन के लिए जो कार्य का संकल्प करोगे स्वयं परमात्मा उसे निर्विघ्नता पूर्ण करेंगे ऐसे विघ्न प्रणाम करते हुए हर हर महादेव दर्शन पूजन मेला आयोजित के निमित्ता आतवर्षा सर्व आखाड्यांचे महंत थानापती सेक्रेटरी आणि उच्चस्तरीय महामंत्री हे सर्व या ठिकाणी हजर आहेत मी सांगू इच्छितो कुळीकन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिथ वाटे देवा ज्याप्रमाणे आपल्या कुळामध्ये भगवान परमात्म्याची जर भगवान परमात्म्याचा साधू संतांचा सा आशीर्वाद असेल तरच ही ही कामं केली जातात की साधू साधूचं दर्शन खूप दुर्लभ आहे या मी जास्त लांबवायचा प्रयत्न करणार नाही कारण या ठिकाणी बसणारे सर्वच बोलणार आहेत सर्व धर्मगुरू आहेत आदरणीय आमचे दिनजी महाराज आखा जुन्या आखाड्याचे सेक्रेटरी आहेत आमचे भरतवाजी महाराज आव्हानाखाऱ्याचे महामंत्री आहेत आमचे सहजानंदजी महाराज आहेत गिरीजी महाराज आहेत आमचे हे सर्व गिरीजी महाराज आहेत निरंजनी आखाड्याचे सर्व तेराही आखाड्यांचे जे बी काही प्रमुख असतील त्यांना प्रथम तांमू नारायण लहान तोंडी मोठा घास घेतलेला आहे म्हणून या परिवाराला भगवान कृष्ण श्री संत जनार्दन स्वामी माउली महाविष्ण ज्ञानेश्वर महाराज प्रभू रामचंद्र आणि साईबाबा या परिवारावर अखंड असंच प्रेम वर्षत राहो प्रेमाची कृपा वर अखंड अशी धारा राहो आणि मी माझ्या वालीला पूर्णविराम देतो हरिव सर हरिव तत्व साईबाबांच्या पुण्यनिगरीमध्ये सर्व साधू संत महंत यांचा सुधीरजी महाराज आणि कोचे परिवाराच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो विष्णूजिगिरी महाराज कशकानंद महाराज उपस्थित असलेले व्यासपीठावर असलेले सगळेच साधू संत महंत आणि कार्यक्रमाला उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी यांचा पण मी मनापासून स्वागत करतो खरं म्हणजे हा आमच्या आयुष्यातला पोते परिवाराच्या आयुष्यातल्या सगळ्यात आनंदाचा आणि क्षणिक असा क्षण आहे आणि विष्णुगिरी महाराजांना जेव्हा मी निमंत्रित केलो किंवा के भेटलो तर त्यांनी सांगितलं कार्यक्रम काय आहे तुमच्याकडे कशासाठी तुम्ही बोलवता मी म्हणलो गुरुजी महाराज खरं म्हणजे आता गणपतीचा पण उत्सव चालू आहे आणि माझ्या मुलाची पण एंगेजमेंट झालेली आहे आणि सुधीरजी महाराजांचं पण चालू आहे तर आपण तेवढी परवानगी द्या अशी त्यांना विनंती केली आणि तुरंत विष्णुगिरी महाराजांनी तुरंत परवानगी दिली त्यांनी सांगितलं का शनिवारी कार्यक्रम करा मी सगळ्या साधू संत महंतांना सगळ्या मान्यवरांना मी सिटीमध्ये घेऊन येतो आणि आपल्या सिटीकरांच्या दृष्टीने हा ऐतिहासिक शेण म्हणावा लागेल असं मला वाटत कारण अनेक प्रकारच्या मिरवणुका झाल्या अनेक प्रकारच्या जेव्हा राजकीय लोक निवडून येतात राजकीय निवड निवडून आल्यानंतर त्यांच्या मिरवणुका होतात पण आता काशीनागानंद का महाराजांनी सांगितल्याप्रमाणे अशी कुठल्या प्रकारची मिरवणूक झाली नाही अशा प्रकारची मिरवणूक आपण साईबाबांच्या प्रवेशद्वारापासून काढली त्यामध्ये बग्गी आणि घोड्याचा त्या मिरवणुकीमध्ये प्रत्यक्ष महाराजांना त्याच्यावर बसून साधू संतांना त्याच्यावर बसून आणि अनेक साधू संतांनी आनंद घेतला अशी मिरवणूक आम्हाला वाटलं का, का शिर्डीमध्ये एखाद्या कुंभमेळ्यामध्ये होती पण सिटीमध्ये कुंभमेळा छोटासा झाला काय अशा प्रकारचं आज आम्हाला वाटलं इतका मोठा आनंद आज खरं म्हणजे आमच्या परिवाराला आणि वैयक्तिक जे मला झालेला आहे खरं म्हणजे यामध्ये आभार मानायचे ते विष्णुगिरी महाराजांचे विष्णुगिरी महाराजांनी सांगितलं का हा कार्यक्रम घेताना हा कार्यक्रम वैयक्तिक कोणाच्या घरी घेतला जात नाही शक्यतो हा कार्यक्रम आखड्यावर घेतला जातो मी निमंत्रण केलं म्हणलं आखड्यावर पण चालेल पण ते म्हणजे तुमची इच्छा काय मी म्हणलं माझी इच्छा आहे का आमच्या सिटीमध्ये बामनच्या नगरीमध्ये आणि परिवारामध्ये झाला पाहिजे तर परिवारामध्ये करण्यासाठी त्यांनी खरोखर एक क्षणाचा विलंब न करता एवढं मोठं उदात्त मन केलं एवढं मोठं मन केलं आणि त्यांनी सांगितलं का शनिवारी तुमची इथं कार्यक्रम होईल म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं महाराजांच्या मनापासून अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो खरं म्हणजे आमच्या कोते परिवाराचा परिचय काशिकानंद महाराजांनी सांगितला आमचं कुटुंब कसं जन्मामधून जामीनच्या सहवासामधले गोविंदराव शंकरराव कोते पाटील त्यांचे बंधू आणि आमचे बंधू असतील डॉक्टर असतील आमचे सगळे परिवारातले लोक जनार्दन स्वामींचे परम भक्त परम शिष्य कालांतराने आमच्या परिवाराला सातत्याने धार्मिक आवड असल्यामुळं कुठल्या कुठल्या कार्यक्रमाचा नियोजन आम्ही सातत्याने करतो मा, सभी महाराज लोक यही मालूम होणारे मैं सिडी में जब पहिला प्रेसिडेंट पहिला नगराध्यक्ष ये सिटी में काम कर रहा था मैं 2001 से 2025 तक पच्चीस सौ लड़का लड़की की शादी एक रुपए में की है हमारा भाग्य का हमारा है। इसमें में हम शादी आया है वही ट्रस्ट के माध्यम से हम एक इतना एक अच्छा काम करते हैं अक्षय तृतीय के माध्यम से वही वो, वो काम हर साल करते हैं पच्चीस लोगों का अभी तक शादी किया है अगले साल भी जैसे काशीनाथ महाराज ने अभी बोला कि हर साल ये कार्यक्रम होना चाहिए हम आपको अभी यही मन पे बोल रहे हैं कि आगले साल उसके अगले साल अगले साल अगले साल जब आपका आशीर्वाद होगा हो हर साल ये कार्यक्रम हमारे सीडी में होगा ये आपको दबाव देगा ये कार्यक्रम करने के लिए मेहनत तो कुछ नहीं है बाबा ने तो बहुत कुछ दिया है हमारे जयनानदन स्वामी के आशीर्वाद है विष्णुगिरी जी महाराज के आशीर्वाद है सुधीर जी महाराज के आशीर्वाद है काशिकानंद महाराज जी के आशीर्वाद है है आप सब लोगों का आशीर्वाद आशीर्वाद ये के ऊपर हम अगले अगले साल साल उसके आगले साल, हमेशा इससे भी बड़ा कार्यक्रम देंगे जहाँ पूरा हमारा डिस्ट्रिक्ट देखा होगा इतना बड़ा कार्यक्रम देंगे अभी तो ये पहला कार्यक्रम है विष्णु गिर जी महाराज ये पहला कार्यक्रम है अगले बार हम परमिशन देंगे तो आपको हत्ती पे सवार करके याद आएंगे ये हमारी ये काम करत असताना तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना खूप आनंद म्हणतो पण आर्थिक ऊर्जा तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद महाराज महाराजांचे आशीर्वाद महाराज महाराजांचे आशीर्वाद महाराज महाराजांचे आशीर्वाद उपस्थित मंचवरचे सगळे आशीर्वाद हे घेऊन उद्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याची जी ऊर्जा मिळणार आहे कुठे कमी पडणार नाही असं मला विश्वास वाटतो आणि याच विश्वासावर भविष्य काळामध्ये आपण सांगाल की सेवा करण्यासाठी आमचा कोते परिवार पूर्णपणे तयार अशी मी तुम्हाला खात्री देतो आणि त्याचबरोबर माझ्या आयुष्यामध्ये अनेक संत मंत आले त्यामध्ये विष्णुगिरीजी महाराज आले सुधरीजी महाराज आले काशिकानंद महाराज आले त्या महाराजांचं आणि उपस्थित आलेल्या सगळ्या महाराजांचं आमच्या कोते परिवाराच्या वतीने आणि शिर्डीकरांच्या वतीने मनपूर्वक मनापासून गौरी गणपती आणि नवरात्र असंख्य ग्राहकांच्या उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली तर त्वरा करा कुरकुरीत खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी घ्या राधिकाची चकली एकदा खा तर खातच राहाल सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या आमचा पत्ता द्वारकानगर शिर्डी मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस खुशखबर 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 डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट नगर मनमाड रोड पासून दोनशे फुटांच्या अंतरावर साईबाबा मंदिर बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट ड्रेनेज प्रशस्त रस्ते बांधकामासाठी सुयोग्य जागा जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर ठिकाण डी मार्ट मॉल जवळ शिर्डी सापुरी शिवरस्ता शिर्डी संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोनकर पाटील मोबाईल क्रमांक सत्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी